मुंबईत वीस जानेवारीला मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात मराठा समाजाच्या आंदोलनाची हाक देण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे ओबीसी जनमोर्चानेही आपल्या विविध मागण्यासाठी वीस जानेवारीला आंदोलन पुकारलंय. या दोन्ही समाजाच्या आंदोलनाची तयारी सध्या मुंबईत जोरदार सुरू आहे. मात्र मुंबईत एकाच वेळी दोन समाज आमनेसामने येऊन संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. पण यामध्ये मुंबई पोलीस कोणाच्या सभेला परवानगी देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा काही थांबता थांबेना. त्यात आता मराठ्यांना ओबीसीमधून सरसकट प्रमाणपत्र मिळावं या प्रमुख मागणीसाठी मनोज जरांगे यांनी वीस जानेवारीपासून आंदोलनाची हाक दिली आहे. वीस जानेवारीपासून सुरू होणारे हे आंदोलन पुढे मुंबईत एकत्र होणार आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचा शिष्टमंडळ, सकल मराठा समाज आणि संघटना यांच्याकडून सध्या मुंबईत तयारी करण्याचं काम सुरू आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या समाजाला पोलीस मुंबईमध्ये परवानगी देतील हे कमेंटमध्ये नक्की सांगा. एक मराठा कोटी मराठा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.